जळगाव जिल्ह्यातील सर्वात मोठं पाणलोट क्षेत्र असलेल्या हतनूर धरणाचे 41 पैकी 18 दरवाजे पूर्णपणे उघडण्यात आलेले आहेत. धरणातून 1,34,000 क्युसेक इतक्या मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग हा तापी नदी पात्रात सोडण्यात येतोय. मध्य प्रदेश, विदर्भ तसेच जळगाव जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे धरणात पाण्याची आवक सुरूच आहे. मात्र मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग हा तापी नदी पात्रात होत असल्यानं तापी नदीकाठच्या गावांना प्रशासनाच्या वतीनं सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मंगेश जोशी. मंगेश, जळगावात सध्या पावसाची काय स्थिती आहे, काय अपडेट आहे?
नक्कीच किरण, खरं तर गेल्या आठवड्याभरापासून जे आहे जळगाव जिल्ह्यात पावसाची संततधार सुरू आहे. मात्र काल पहाटेपासूनच जळगाव जिल्ह्यात पावसाने जोर धरला असून हतनूर धरणामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक वाढल्याने काल सकाळी 10 वाजता जे आहे खरं तर हतनूर धरणाचे 14 दरवाजे हे पूर्णपणे उघडण्यात आलेले होते. ज्या पद्धतीने हतनूर धरणात पाण्याची आवक वाढत गेली त्यानंतर 16 दरवाजे आहेत ते पूर्णपणे उघडण्यात आले होते आणि आता सद्यस्थितीला जे आहे मध्यरात्री हतनूर धरणाचे एकूण 18 दरवाजे आहे हे पूर्णपणे उघडण्यात आले असून 1,34,000 इतक्या मोठ्या प्रचंड प्रमाणात जो आहे पाण्याचा विसर्ग हा तापी नदी पात्रात सोडण्यात येत आहे. खरं तर मोठ्या प्रमाणात हा पाण्याचा विसर्ग जो आहे हा तापी नदी पात्रात सोडण्यात येत असल्यामुळे तापी नदी काठच्या गावांना प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा इशारा दिला आला आहे. एकंदरीतच तापी नदीवरती असलेले शेळगाव बॅरेज तसेच अनेर धरण हे देखील पूर्ण क्षमतेने भरलेले आहे. त्यामुळे या धरणातून देखील मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे जळगाव जिल्हा असेल, धुळे जिल्हा असेल या ठिकाणी तापी नदी काठच्या गावांना सर्व स्थानिक प्रशासनाला जे आहे अलर्ट राहण्याच्या देखील सूचना ज्या आहेत या जिल्हा प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेल्या आहेत. एकंदरीतच तापी नदीकाठी नागरिकांनी जाऊ नये तसेच ग्रामस्थांनी आपले गुरंढोरं जनावरं जे आहेत हे नदीकाठी नेऊ नये असे आवाहन देखील जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेले आहे. किरण.
अगदीच मंगेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सर्व अपडेटसाठी.